Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली आदिशक्ती त्वरिता माता व तिच्या पायथ्याशी असलेले तुळजाभवानी मातेचं मंदिर, या दोन्ही मंदिराचा कारभार विश्वस्त मंडळ व धर्मादायक आयुक्तातील एक अधिकारी मिळून काम पाहत आहेत. मात्र गेले आठ वर्षापासून त्वरिता देवीच्या पायथ्याशी असलेले भवानी मातेच्या मंदिरची भिंत कोसळत असताना देखील त्या ठिकाणी विश्वस्त मंडळ व गावातील प्रतिष्ठित नागरिक लक्ष देण्यात तयार नाहीत, हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं भाविक भक्ताकडून बोललं जात आहे. अवघ्या दोन दिवसात येऊन ठेपलेला शारदी नवरात्र महोत्सव आणि याच महोत्सवामध्ये महाराष्ट्रात अनेक शक्तिपीठामध्ये विद्युत रोषणाई करून भाविक भक्तांचे मन प्रसन्न करण्याचं काम अनेक ठिकाणी होत असतं. तेच काम तलवाडा येथील त्वरिता देवीच्या गडावर विश्वस्त मंडळाकडून विद्युत रोषणाई करण्यात येत आहे. मात्र त्याच त्वरिता देवीच्या पायथ्याशी असलेले भवानी मातेचे मंदिराची आतील बाजू व परिसरातील जी दुरावस्था या विश्वस्त मंडळाला का दिसत नाही? गेली आठ वर्षापासून मंदिराची पडलेली भिंत आणि घाणीचे साम्राज्य मोठ मोठ्या प्रमाणात दिसत आले आहे. याकडे विश्वस्त मंडळ का दुर्लक्ष करत आहे असा सवाल भाविक भक्तांमध्ये उद्भवत आहे. याचीच शहानिशा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी स्वतः त्या मंदिरातील परिसरातील पाहणी करत असताना खरोखरच ही दयनीय अवस्था त्यांच्या नजरेसमोर आली. त्या ठिकाणी स्वतः जाऊन पाहणी करत खरोखरच परिसर आणि आतील भिंतीची दुरावस्था, मोठमोठे घुसीचे प्रमाण या ठिकाणी दिसून आलं. एवढंच नव्हे तर देवीची पूजा अर्चा करण्यासाठी पुजारी नेमले असतात. त्या परिसरातील इतके मोठे मोठमोठे खड्डेमुळे भीतीचे वातावरण तयार होत आहे. त्या ठिकाणी कोणत्याही क्षणी काही अनुचित घटना घडू शकते. याकडे तात्काळ विश्वस्त मंडळ या गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनी मिळून या मंदिराचा उद्धार करण्यासाठी प्रशासनाकडे मागणी करावी अशी चर्चा ला उधाण आलं आहे. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
नमस्कार, आपण पाहतात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE.
आज दोन हजार चोवीस दरम्यानमध्ये महाराष्ट्रामध्ये अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपलेला हा शारदीय नवरात्र महोत्सव आणि याच महोत्सवामध्ये महाराष्ट्रात जी प्रसिद्ध असलेली तलवाडाची आराध्य दैवत असलेली आदिशक्ती तोरिता माता आणि खालच्या मंदिरामध्ये तुळजाभवानी या दोन मा देवींचं या ठिकाणी तलवाडा सर्कलमध्ये मंदिर आहे आणि महाराष्ट्रात हे मंदिर प्रसिद्ध आहे. पण दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रामध्ये जी आदिशक्ती तुळजाभवानी माता या ठिकाणी प्रसिद्ध असताना या देवीचा मंदिराचा उद्धार अजून कसा झाला नाही. गेली आठ वर्षापासून आपण या ठिकाणी पाहतोय देवीचा जो काही परिसर आहे आणि त्या परिसराची जी भिंत वाल भिंत आहे, आपण साईडला पाहिलं आता या ठिकाणी बघितलं की देवीच्या ज्या वाल भिंत आहे ते वाल भिंतीची दशा काय आहे आणि याकडे कुणाचंच लक्ष कसं नाही. कारण याकडे लक्ष देण्यासाठी जे काही तोरिता विश्वस्त मंडळाची या ठिकाणी स्थापना झालेली आहे आणि ते विश्वस्त मंडळ हा पूर्ण देवीचा कारभार हाकतोय. पण या विश्वस्त मंडळांना गेली कित्येक वर्षापासून जे काही तुळजाभवानी मातेचं जे काही मंदिर आहे त्या मंदिराची जी वालभिंत पडलेली याकडे का दुर्लक्ष करत असेल? कारण येणारा भाविक हा पूर्णपणे आपल्या श्रद्धेचं स्थान असलेलं तुळजाभवानी मातेचं मंदिर या ठिकाणी आपली श्रद्धा अर्पण करण्यासाठी आणि देवीला साकडे घालण्यासाठी या ठिकाणी येतोय. आणि आज नेमकंच अवघ्या तीन दिवसावर हा शारदीय नवरात्रोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि येऊन ठेपलेले असताना या ठिकाणी तुळजाभवानी मातेच्या मंदिराचा जो काही दुर्दशा आहे ही दुर्दशा तुम्ही जर पाहिली तर अक्षरशः एकदम खालच्या दर्जाच्या भाषेत बोलावं लागेल. कारण या ठिकाणी येणारा भाविक ह्या नवरात्र महोत्सवामध्ये धरणं पारणं घेण्यासाठी या ठिकाणी नऊ दिवस मुक्काम करतो. काही ठिकाणी मुक्काम राहत असताना काही तोरिता देवीच्या गडावर राहतात, काही खालच्या मंदिरात राहतात. पण येणाऱ्या भाविकांची जी काही सोय आहे ही सोय बघितलं तर तुम्ही पाहिलं गेली आठ मै वर्षापासून जी काही पडलेली भिंत या ठिकाणी भिंत पडलेली याकडे कुणी लक्ष देत नाही. गावातील जो काही प्रतिष्ठित नागरिक आहे त्या आधी नागरिकांना देखील या मंदिराकडे दुर्लक्ष करण्याची का वेळ आली असेल? आणि अनेक अशा समस्या आहेत या देवस्थानला जे की पूर्ण समस्या जर मांडल्या तर आपल्याला वेळ पुरणार नाही. अहो या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आता बघितलं मी स्वतः तर काही ठिकाणी अशा घुसी लागलेल्या आहेत जे काही भुयारेसारखे मार्ग झालेले आहेत आणि या ठिकाणी जो काही पुजारी आहे तो पुजारी या ठिकाणी आपला जीव मुठी धरून त्या ठिकाणी राहतोय. रातही रात्र या ठिकाणी अं काही नाग निघतेत का, काही इचुकाना निघतो का, याच देखील त्यांना भीतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांच्या मनात निर्माण होतंय. मग अशा ठिकाणी असताना देखील प्रशासन आणि विश्वस्त मंडळ का दुर्लक्ष करत असेल हेच मात्र मोठा प्रश्न पडतोय. आणि जर असंच जर चालत राहिलं तर एक दिवस हीच भिंत याच नवरात्र महोत्सवामध्ये एखाद्या भाविकाच्या अंगावर पडते की काय हा देखील मोठा प्रश्न उपस्थित या ठिकाणी होतोय. जर याकडे असं जर दुर्लक्ष केलं तर नेमका हा विश्वस्त मंडळाला का कुणाचा या भिंत अंगावर पाडून कुणाचा जीव जाईपर्यंत हा विश्वस्त मंडळ लक्ष देणार आहे का? बऱ्याच काही अशा भाविकांच्या जे काही त्रुटी आहेत जे भाविक भक्त आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी या भवानी मातेच्या मंदिरात येतात, पण नाईला जाणं हे जे पूर्ण दृश्य जर पाहिलं तर त्यांना आपली मान खाली घालावं लागते. कारण जे काही हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी जो काही आदिशक्तीच्या आशीर्वादाने स्वराज्य निर्माण केलं आणि त्याच आदिशक्तीच्या मंदिरामध्ये जर बघितलं तर एवढी वाईट आणि दैनंदिन अवस्था आहे की ती दैनंदिन अवस्था जर सर्वसामान्य माणूस या ठिकाणी जर पाहिला आणि या ठिकाणी जर एखादा बाहेरचा एखादा अधिकारी जर या ठिकाणी आला तर मला सांगा या परिसरामध्ये काय भव्य दिव्य असं वातावरण आहे, जे वातावरण तुम्ही त्यांच्या भाविक भक्तांना आपल्या मनाला प्रसन्न करू शकतं. बघितलं का या ठिकाणी बिगर चप्पलचं देखील आता मंदिराचा परिसर आहे, ह्यो आतील बाजूल परिसर आहे आणि परिसर देखील असताना या ठिकाणी कसलीही सुविधा बघितलं सगळं या ठिकाणी घुशीचे धावडा आहेत, अनेक घाणीचं साम्राज्य आहे या ठिकाणी, म्हणजे कुणी लक्ष देणार आहे का हाच मोठा प्रश्न या ठिकाणी भाविक भक्तांना पडतो की बाबा या खालच्या मंदिरामध्ये भवानी मातेच्या मंदिरामध्ये जो काही कारभार थाटणारे जे ट्रस्ट आहे हे ट्रस्ट खरंच लक्ष देणार आहेत का? आपण त्यांना देखील या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र. कॅमेरामॅन आकाशसोबत मी सुरेश गांधले, तलवाडा, बीड.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.